ब्राझीलची राजधानी ब्रासिलिया इथे पंतप्रधानांना मानवंदना. ब्राझीलच्या राष्ट्राध्यक्षांशी पंतप्रधानांची द्विपक्षीय चर्चा. भारतीय राज्यघटना ही देशात रक्तविहीन क्रांती घडवणारी असून देशाला एकसंध ठेवण्याची ताकद भारताच्या संविधानात, सरन्यायाधीश भूषण गवई यांचे राज्य विधिमंडळात गौरवोद्गार. मूलभूत अधिकारांना सर्वोच्च स्थानी ठेवतानाच सामाजिक आणि आर्थिक समतोल राखला जाईल अशी राज्यघटनेची रचना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली, सरन्यायाधीश. भूषण गवई यांनी कायद्याचा विचार करताना कायम व्यापक जनहिताला प्राधान्य देत त्यानुसार न्यायदान केलं. सत्कार समारंभात फडणवीसांचे गौरवोद्गार. विधानसभा विरोधी पक्षनेत्याचं रिक्त पद तातडीने भरण्याच्या मुद्द्यावरून विरोधकांची सभागृहात घोषणाबाजी, मागणी मान्य न झाल्याने केला सभात्याग. ठेकेदारांकडून कंत्राटी कामगारांचे पैसे लाटण्याचे प्रकार रोखण्यासाठी सचिवांच्या नेतृत्वाखाली समिती स्थापन केली जाईल, मुख्यमंत्री. राज्यातील गिग वर्कर्सना सामाजिक सुरक्षा देण्यासाठी स्वतंत्र कायदे करण्याच्या मसुद्यावर काम सुरू, कामगार मंत्री आकाश फुंडकर यांची विधानपरिषदेत माहिती. आणि प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत उघडण्यात आलेली निष्क्रिय खाती बंद करण्याच्या सूचना बँकांना दिलेल्या नाहीत, वित्तीय मंत्रालयाने केलं स्पष्ट.